हा, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा, आपल्या इयत्ता चौथीच्या वर्गामध्ये प्रतिके दिलेल्या आहे आणि प्रतिकावरून काय म्हणले? प्रतिके पहा, संख्या लिहा आणि वाचा. बघा, मग प्रतिके म्हणजे काय? तुमच्या डोक्यात प्रश्न पडला असेल. प्रतिके म्हणजे याच्यावरून, आता ही जी आकृती आहे याच्यावरून तुम्हाला काय करायचं आहे? संख्या सांगायची आहे. तुम्ही म्हणसाल संख्या कशी सांगायची? ही तर आकृती आहे, इथं संख्याच नाही, मग संख्या कशी सांगायची? सोपं आहे. आकृती नाही, संख्या नाही, पण इथं आकृती आहे ना. पण आकृती काय म्हणले? एकक आहे, दशक आहे, शतक आहे, हजार आहे. मग ही असली की संख्या तयार होते. यालाच काय म्हणायचं? प्रतिके. म्हणजे एखाद्या गोष्टीसाठी जर एखादी गोष्ट आपल्याला वापरून तिच्यावरून आपल्याला जर काढायची असेल किंमत, तर त्याला म्हणायचं प्रतिके. लक्षात आलं? सोप्या भाषेत. हा बघा, इथे हे एककाच्या ठिकाणी किती मणी आहेत? दोन. मग इथे किती लिहायचे? दोन. दशकाच्या ठिकाणी किती मणी आहेत? एक. मग किती लिहिले इथं? एक. शतकाच्या ठिकाणी किती मणी आहेत? एक. मग आपण इथं कोणता अंक लिहिला? एक. आणि हजारच्या ठिकाणी किती मणी आहेत? दोन. पहिला असं पाटी होते बघा, पाट्या होत्या आणि त्याला मणी असायचे, है ना. बघा, संख्या तयार झाली, तुमच्या समोर आहे संख्या, वाचा. 2112. कशावरून तयार केली आपण? या प्रतिकेवरून. या प्रतीकावरून आपण ही संख्या तयार केलेली आहे. आणि प्रतीकाच्या खाली म्हणजे ह्या मण्यांच्या खाली आपल्याला काय दिलंय? एकक, दशक, शतक. हे जर नाव लिहिलं नसतं तर आपल्याला तेवढं समजलं नसतं. आणि नाव जरी लिहिलं असतं आणि हे जर नसतं तरी आपल्याला संख्या तयार करायला आली नसती. पण आता संख्या तयार करायला आलेली आहे. आता बघा, तुम्हाला ह्याच प्रतीकावरून इथं तयार करायची आहे एक संख्या. बघा, आणि इथं नाव लिहिलेलं आहे एकक, इथं मणी दिलेले आहेत, इथं नाव लिहिलेलं आहे दशक आणि इथं नाव लिहिलेलं आहे शतक. आणि शतकाच्या ठिकाणी काहीच दिलेलं नाही आणि इथं लिहिलेलं आहे हजार आणि इथं प्रतिके दिलेले आहे दोन. इथं येऊन कोण संख्या तयार करते? हा प्रसन्न चल, इथं येऊन संख्या तयार करून दाखवायची आहे.
हा, वाच संख्या वाच.
2034.
2034. आता इथं बघा, इथं काहीच नाही म्हणजे इथं काय लिहिलंय? शून्य शे, शून्य शे, शे म्हणजे इथं डायरेक्ट काही नाही. 2000 वरी किती आहे? 34. 100 भरले का पूर्ण? इथं काहीच नाही म्हणजे काय आहे मग? शून्य. ज्या ठिकाणी काहीच नाही म्हणजे शून्य. लक्षात आलं? आता हे 4 मणी आहेत म्हणून 4 लिहिलं, 3 मणी आहेत म्हणून 3 लिहिलं, इथं काहीच नाही म्हणजे 0 लिहिलं आणि इथं 2 आहेत म्हणून 2 लिहिलं. संख्या काय तयार झाली? 2034. मग ह्याच्या खाली आपण असं संख्या लिहू शकतो, 2034, आणि पुढे ह्याचं वाचन लिहू शकतो, 2034. आता ह्या लांब लांब आहेत, इथं आपण 2112 संख्या तयार झाली. समजलं हे? लक्षात आलं सर्वांच्या? ओके. आता मी तुम्हाला फळ्यावर आणि वहीवर असे तुम्हाला प्रतिके काढायचे आहेत आणि हे पण प्रतिके तुम्हाला लिहून घ्यायचे आहेत. Okay, thank you.